नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हरिनामाचा नवरा केला बाई केला, तो बोलना मला. हरिनामाचा नवरा केला बाई केला, तो बोलना मला. हरिनामाचा नवरा केला बाई केला, तो बोलना मला, तो बोलना मला. सावत्याच्या मळ्यात जातो भाजी खुडायाला, सावत्याच्या मळ्यात जातो भाजी खुडायाला, जुड्या बांधाची आवड त्याला बाई त्याला, तो बोलना मला. जुड्या बांधाची आवड त्याला बाई त्याला, तो बोलना मला. हरिनामाचा नवरा केला बाई केला, तो बोलना मला. जनाबाईच्या घरी जातो दळण दळायाला, जनाबाईच्या घरी जातो दळण दळायाला, ओवी गाण्याची आवड त्याला बाई त्याला, तो बोलना मला. ओवी गाण्याची आवड त्याला बाई त्याला, तो बोलना मला. हरिनामाचा नवरा केला बाई केला, तो बोलना मला. हरिनामाचा नवरा केला बाई केला, तो बोलना मला. सखुबाईच्या घरी जातो धुनी भांडी करायाला, सखुबाईच्या घरी जातो धुनी भांडी करायाला, भोळ्या भक्ताची आवड त्याला बाई त्याला, तो बोलना मला. भोळ्या भक्ताची आवड त्याला बाई त्याला, तो बोलना मला. हरिनामाचा नवरा केला बाई केला, तो बोलना मला. नामा म्हणे अभंगात सोळा सहस्त्र नारी त्याला, नामा म्हणे अभंगात सोळा सहस्त्र नारी त्याला, एका जनार्दनी लीन झाला बाई झाला, तो बोलना मला. एका जनार्दनी लीन झाला बाई झाला, तो बोलना मला हरिनामाचा नवरा केला बाई केला. तो बोलना मला हरिनामाचा नवरा केला बाई केला. तो बोलना मला, तो बोलना मला.